फ्रेंड, कसे आहात? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो फ्रेंड, आज आहे विकेंड आणि विकेंड असल्यामुळे आम्ही मुंबईकर, आमचा पाय घरात नसतो. सो आम्ही आता चाललो बीचवर फिरायला. तर मी तुम्हाला सर्व आमचे मुंबईचे मेन मेन ठिकाण दाखवणार आहे. आम्ही जास्त ठिकाणी नाही जाणार, कारण आम्ही मुंबईमध्येच राहतो, त्याच्यामुळे आम्ही खूप फिरतो. तर पॉसिबल नाही एका ब्लॉगमध्ये सर्व दाखवणं. तर आम्ही जिथं फिरायला चाललो, तर आम्ही ठरवलं नाही आहे. आता कार जिथं जिथं जाईल तिथं तिथं आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. सो छानपैकी पावसाचं वातावरण आहे आणि पावसात बीचवर नाही गेलं तर मग काय केलं मुंबईत राहून. सो फ्रेंड, फक्त ट्रॅफिक लागायला नाही पाहिजे आम्हाला. आता 9 वाजले, आम्ही 1 तासात पोचू. ट्रॅफिक नसली तर पोचू 1 तासात. ट्रॅफिक असली तर मुंबईची ट्रॅफिक म्हटलं तर तुम्हा सर्वांना माहीतच असेल. So let's go. I hope traffic नाही पाहिजे. मुंबईची ट्रॅफिक म्हटलं तर खूप जरा जीवावर येतं. तर बघूया, चला जाऊया. गुड मॉर्निंग बोला. Good morning.
Good morning.
So friend, आपण आलो आहे ताजमहल हॉटेलला आणि हा गेटवे, ही ताजमहल हॉटेल आणि हा दिसतोय गेटवे. दिसला का? दिसला का? जाऊया आपण पार्किंगला गाडी लावून.
सो फ्रेंड, आता आलो आहे मी गिरगाव चौपाटीला. सो फ्रेंड, आम्ही सकाळपासून निघालेलो आहे, तो खूप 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 फिरलो, आता खूप थकलो आहे. संध्याकाळचे 6 वाजले. सो फ्रेंड, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की सांगा. So bye.